ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. सचिन भोसले यांच्या भव्य प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने ठाणे शहरातील कोलबाड परिसरामध्ये सध्या चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी काल आरती आणि कन्यापूजन या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने रास, गरबा, भंडारा या कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. आमदार प्रताप सरनाईक आणि माजी नगरसेविका नंदा पाटील यांनी काल या उत्सवाला भेट दिली. शिवाजीनगर सार्वजनिक चैत्र नवरात्रोत्सव आणि नटे प्रतिष्ठान या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे शहरातील उन्नती मैदानामध्ये काल चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने महाअष्टमी निमित्ताने नवचंडी याग, कुमारिका पूजन, भंडारा, जागरण, गोंधळ आणि सांस्कृतिक गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस शिवसेनेचे प्रवक्ते माजी महापौर श्री नरेश म्हस्के, माजी नगरसेवक श्री हनुमंत जगदाळे, श्री नरेंद्र सुरकर, माजी नगरसेविका राधिका फाटक यांनी या उत्सवाला भेट दिली.
ते प्रतिष्ठान यांच्या वतीने या शिवाजीनगर परिसरामध्ये चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत असतो. गेली आठ वर्ष सातत्याने विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर सामाजिक उपक्रमसुद्धा ते राबवत असतात. फक्त नऊ दिवसाकरता हा उत्सव नटे प्रतिष्ठानचा नसून वर्षभर सामाजिक उपक्रम राबवत असतात. या विभागामध्ये नटे प्रतिष्ठान आणि शिवसेनेच्या माध्यमातून लोकांना उपयोगी असे अनेक स्तुत्य उपक्रम राबवले जातात. त्यांना त्यांच्या पुढील कार्याकरता माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
आज दर्शनाला खरं पाहिलं तर या प्रतिष्ठानच्या वतीने मला वाटतं गेल्या तीन वर्षात मी प्रत्येक वर्षी येतो, पण या वर्षी एक भव्य दिव्य अशा स्वरूपाचं या ठिकाणी वातावरण दिसतंय. मंडपामध्ये आत आल्याबरोबरच जे काय वातावरण दिसलं आणि या ठिकाणी एक कौटुंबिक सोहळा, ही जागाच मुळात एक वेगळ्या प्रकारची जागा असल्यामुळं आणि त्यात शिवाजीनगर, आणि शिवाजीनगर म्हटलं की कार्यक्रमाला निश्चित वेगळेपण येतं आणि ते नटेंच्या संकल्पनेतून या ठिकाणी दिसतंय. अतिशय चांगल्या प्रकारचा सोहळा या ठिकाणी होतोय, ते निश्चितच माझ्यासारख्याला याबद्दल अभिमान आहे अशा गोष्टीचा.
अ, दरवर्षी अ, चैत्र नवरात्राच्या माध्यमातून आपण अ, बघतो शिवाजीनगर या परिसरातून अ, नटी प्रतिष्ठानच्या माध्यमातून देवीचे आगमन होते. अतिशय मोठ्या उत्साहाने या देवीचा सण साजरा केला जातो आणि तुम्ही गर्दी बघताय आज, जसे लोक एवढ्या देवीच्या दर्शनासाठी येतात. देवीची शक्ती आणि देवीच्या अ, आशीर्वादमुळे हे अ, कधी शक्य नसतं हे सगळं मॅनेजमेंट करण्यासाठी. त्यांची तिची शक्ती अशी स- खूप गरज आहे आपल्या पाठीमागे. आणि मला असं वाटतं की नटे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण अ, नेहमी वेगवेगळे कार्यक्रम अ, बघत असतो, तेही लोकांच्या हितासाठी नट अ, प- नटे साहेब घेत असतात. त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि देवीचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठी अशीच राहू दे, हीच देवीचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
मी अ, नटे साहेबांचं खूप कौतुक करेल, कारण गेले आठ ते दहा वर्षापासून ते नटे प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सव साजरा करतात आणि ते फक्त चैत्र नवरात्र नाही तर इतरही सा सार्वजनिक गणेशोत्सव, बाकी धार्मिक, राजकीय, इतर सगळे कार्यक्रम, लोकउपयोगी कार्यक्रम ते गेले कित्येक वर्षापासून निस्वार्थपणे सातत्याने करत आहेत. मला खरंच त्यांचा खूप अभिमान आहे की कोणताही राजकीय हेतू उद्देश नसताना ते निस्वार्थपणे गेले आठ ते दहा वर्षापासून समाज उपयोगी, लोकउपयोगी कामं करतात. आई जगदंबेच्या आशीर्वादाने ते पुढेही असे सत्कर्म सत्कार्य करत राहावेत. आई जगदंबे त्यांना निरोगी उदंड आयुष्य द्यावी आणि त्यांच्या हातून असे विविध सामाजिक, राजकीय उपक्रम घडत राहावे, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना आहे. जय हिंद.
तयाचे पैना सदा मुखी, तयाचे पैना सदा मुखी, तयाचे पैना सदा मुखी, तुझ नमो तुझ नमो, तयाचे पैना सदा मुखी, तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्थ.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
खासदार राजन विचारे यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या चैत्र नवरात्रोत्सवाला काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष श्री उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी भेट दिली. यावेळेस रश्मी ठाकरे यांनी देवीची मनोभावे पूजा आणि आरती देखील केली. या निमित्ताने काल भोंडला आणि मराठमोळा दांडिया आयोजित करण्यात आला होता. श्रावणी महाजन प्रस्तुत स्व साद स्वरांची या कार्यक्रमाचं या निमित्ताने आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला श्री आदेश बांदेकर आणि सौ सुचित्रा बांदेकर या देखील उपस्थित होत्या.
चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान गोपाचा घेऊनी, एक विराई तुझी भरीन ओटी खना नारळाने, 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 नारळाने खना नारळाने ओटी भरीन फला फुलानी, नारळाने खना नारळाने ओटी भरीन फुला फुलानी, एक विराई तुझी भरीन ओटी खना नारळाने, एक विराई तुझी भरीन ओटी खना नारळाने.
नमो my बापा गुरु कृपा घना, तोडिया बंधना माया मोहा. मोहजाल माझे कोण निरशील, तुझ वीण दयाळा सद्गुरु राया. तुझ नमो, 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 तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो.
ठाणे पूर्व परिसरातील नवरात्र उत्सवामध्ये अतिशय उत्साह दिसून येत आहे. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देखील या उत्सवाला भेट दिली आणि अंबे मातेचं दर्शन घेतलं. कोपरी परिसरातील संत तुकाराम महाराज मैदानामध्ये मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने गेल्या अनेक वर्षांपासून अंबेमा चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. या निमित्ताने सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे. या महायज्ञाच्या सातव्या दिवशी मुख्यमंत्र्यांचे बंधू सुभाष शिंदे यांनी सांज आरती केली. तर देवीच्या उत्सवासोबतच नवरात्रीत खेळल्या जाणाऱ्या रास गरब्याची परंपरा देखील भाविकांनी जपली. रात्री मंडपामध्ये रासरंग हा खास महिला वर्गांसाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस साधा गरबा, पोपट गरबा, चक्री गरबा, तीन ताली गरबा यासह विविध गरबा नृत्यांवर महिला शक्ती थिरकल्याचं चित्र बघायला मिळालं.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे,
सारे भारत में लहराएंगे,
सारे भारत में लहराएंगे, राम नाम की धुन में राम नाम का पी के प्याला राम की धुन में डोलेगा.
एक बार, एक बार राम राम दरबार में दोनों हाथ ऊपर उठा के और राम नाम की धुन का प्याला, राम नाम की, गाइए गाइए सब, राम नाम की धुन का प्याला हर एक हिंदू लेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा अरे जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.